नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आज वाऱ्याचं प्रमाण थोडंसं पश्चिमी वारे संध्याकाळी वाढलेले आहेत आणि इकडे विजयवाडा साईडला तुफानी वारा चालू आहे, कारण तिथं पाऊस सध्याला मुसळधार पडत आहे. आणि विशाखापट्टणम विजयवाडामध्ये भरपूर म्हणजे गारपीट आणि पाऊस दोन्ही पण चालू सध्या आहे, वादळी पाऊस. इकडे दक्षिण टोकाला तिरुचिरापल्ली, बेंगालोर, वेल्लोर ह्या साईडला हलकासा पाऊस सुरुवात आहे सध्याला. रात्रीतला विचार करायला गेला तर रात्रीसुद्धा ह्याच भागातून थोडा थोडा जरा पाऊस असेल. तो भाग म्हणजे नंद्याळ, वेल्लोर, नेल्लोर हा परिसर, विजयवाडा परिसर रात्रीतून पावसाची शक्यता तिथंच वाटत आहे. इतरत्र कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. रात्रीत म्हणजे पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर जळगाव ते सर्वत्र महाराष्ट्रात 28, 29 आणि सोलापूर साईडला 30, नांदेडला 30, लातूरला 30 ह्या प्रमाणात तापमान असेल. बाकी पश्चिम बाजूस सांगली म्हणजे पश्चिम घाट जो आहे कोल्हापूर साईड तिथं 23 सेंटीग्रेड तापमान रात्रीतून असेल, म्हणजे गारवा असेल तिकडं. कर्नाटकातही तीच परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहाटे पहाटे म्हणजे सकाळी सकाळी पावसाला सुरुवात होईल तो भाग म्हणजे बेंगालोर आणि वेल्लोर, चेन्नई ह्या परिसरातच, कोइंबतूर ह्या परिसरात सकाळी सकाळी पावसाला सुरुवात होईल. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर 41-42 प्लस तापमान सर्वत्र कर्नाटक महाराष्ट्रामध्ये राहील. नाशिकला 38 सेल्सिअस तापमान नोंद होईल. सर्वत्र तापमान उद्याही आहे. कर्नाटक भागातील तापमान आहे म्हणजे उष्णता उद्या असणार आहे. ढगाळ हवामान जागोजागी तयार होईल, त्यामुळे उष्णता जास्त उद्या जाणवणार आहे. येत्या 24 तासात बघायला गेला तर एक वळवाचा पाऊस या भागात होणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला असे नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी. तर 24 तासामध्ये हा बदल घडणार आहे, तो म्हणजे पूर्व भारत, संपूर्ण पूर्व भारतामध्ये पावसाला उद्या सुरुवात होणार आहे. वळवाचा पाऊस किंवा पूर्व मोसमी पाऊस म्हणतो ना, मान्सून पूर्व पावसाला सुरुवात तिथं होणार आहे. आणि इकडे महाराष्ट्राच्या आसपास बघायला गेलं तर सोलापूरचा भाग, लातूर, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, रायपूर, नागपूरचा जवळचा भाग, ह्या भागात पावसाचे ढग आणि पाऊस पडताना उद्या दिसतील.
इकडे कर्नाटक साईडला म्हणजे खाली दक्षिण साईडला पाहायला गेलं तर बेंगलोरला मुसळधार पाऊस पडेल. वेल्लोर, नेल्लोर ह्या भागात, नेंदाळ परिसरात हलका गर्जना किंवा वादळी पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे लातूर, नांदेड, आदिलाबाद ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी वादळी पाऊस व्हायची शक्यता आहे. दमदार पाऊस आहे, जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. गर्जनासुद्धा आहे भरपूर. चंद्रपूर, गडचिरोली साईडला सुद्धा बऱ्यापैकी गर्जना पाऊस उद्या आहे. एकंदरीत का महाराष्ट्राच्या किनारपट्टीपर्यंत पाऊस येऊन पोहोचलेला आहे. हळूहळू पावसाची सुरुवात वाढत जाईल. इकडे गोंदिया, नैनपूर, कवर्धा, अमरकंटक, कोरबा ह्याही परिसरात पावसाने उद्या हजेरी लावेल आणि जागोजागी स्थानिक वातावरण बनवून वळवाचा पाऊस उद्या तिथेही पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिण साईडला थोडंसं बघायला तर कापसी, कांकेर ह्या साईडला सुद्धा चांगला बऱ्यापैकी वादळी पाऊस दिसून येत आहे. हा झाला आजचा अपडेट. उद्याचा अपडेट उद्याच्या भागात सांगितला जाईल. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.